तर आपण पाहत आहात JansevaNews, मी मुख्य संपादक गणेश यमजलाड. कोसमेट येथे काल वीज पडल्यामुळं या गरीब शेतकऱ्यांचा दोन बैल अ, हे मेलेले आहेत. आणि तरी अ, तुमचं नाव सांगा.
शामराव चांदू सोनटके. नाही म्हणजे आम्ही सांगणार सांगा का?
हा.
गजानन निराणा कामिलवाड.
हां, हे तुमचे दोन बैल होतं का?
हे आमच्या मित्राचे बैल होते.
हां, नाव काय त्याचं?
त्याचं नाव शामराव चांदू सोनटके.
सोनटके. त्याचे बैल होतं समजा. हे या बैलाची हां हां या बैलाची काय गोऱ्याची किंमत?
हा, हे गोरा आहे. या बैलाची किंमत आहे पस्तीस हजार रुपये.
जरा बाजूला व्हा. हां हां पस्तीस हजार.
गोऱ्याची पस्तीस हजार रुपये याची आहे.
हां, आणि
ते बैल आहे पन्नास हजार रुपये. ते बैल पन्नास, ते बैल.
ते बैल होय. हां, रात्री किती वा म्हणजे रा किती वाजता काल अ, वीज पडली?
काल तीन वाजून चाळीस मिनिटाला आम्ही टाइम टाकलेला आहे. तीन वाजून चाळीस मिनिटाला वीज पडली आहे.
हा. वीज पडल्यामुळं अ, या दोघाची म्हणजे ही मूर्ती हां
एका जागीच झाली. ते आम्ही नेऊ लागले बैल, तर त्यांना थांबिले बा तुम्ही, आम्ही पंचनामा केली तर आम्ही बैल उतरून टाकली.
हा. म्हणजे ते पंचनामा केल्याशिवाय समजा नेऊ नका म्हणून असं.
नेऊ नका. नेऊ नका म्हणून म्हणले.
हां, ते अंदा त्याच्यामुळे तिथं पंचनामा व्हायला आणि पंचनामा झाल्याच्या नंतर तिथे ते पूर्ण राहतं समजा.
थांबून टाकले. हा. आता आम्ही तिथंच आम्ही मोत करणार ते.
बरं बरं बरं.
घरचं शेत होतं, हे दुसऱ्याचं शेत होतं.
हा.
आता हे आहे ना शेत
हे दुसऱ्याचं शेत होय.
हां
लोकांची शेती करता.
बरं बरं काका, बैल कसा म्हणजे होता?
त्याचे बैल कामाला फार नंबर एकचा बैल होता हो.
हा.
गावामध्ये होता. बऱ्याच लोक याचे काम केले त्यांनी.
दहा लोक त्याच्यावर बैल घेऊन जातात.
हां, काय म्हणजे?
दहा लोक त्या बैलाला वापरून घेत गेले.
म्हणजे माणुसकीचा बैल वगैरे होता. आहे की नाही?
माणुसकीचा म्हणजे शेतकरी तेवढ्या देशात गेला.
शेतकरी होता ते.
गरीब माणूस ते.
हां हां
द्यायचा ना बैल, मदत करायचा.
हा.
मदत करायचं.
मदत, सगळ्याला मदत. आज त्याचं आज नुकसान झालं.
हां हां
मग आज काय करावं आम्ही?
त्याला संपूर्ण समजा भरपाई भेटाव.
हा तुमची इच्छा आहे की बाबा जे बैलाची जे नुकसान झाली समजा
आज एवढं हा.
त्याला संपूर्ण भरपाई भेटाव.
भेटा अशी गावकऱ्याची
आमची इच्छा अशी आहे.
आज आता इमर्जन्सी टाइम आहे ना हो, पाऊस पडायला आता.
हा. हा.
सगळे लोक कापस लावाले.
म्हणजे आहे की नाही, बंद झालं.
हा. हा हो, तुमचं तुमचं काम आवत वगैरे या गोष्टी तुमच्या मरण बंद पडल्या.
मिरगात बैल मेला. बंद. बंद पडला.
हो.
आता आम्हाला बैल लागते.
सगळे लोक कापस लावाले.
हो.
शासनाकडून आहे की नाही त्याला बैल द्यावा लागेल.
हा
शासनाकडून त्याला बैल द्यावा लागेल, नाही तर मग त्याला काय अमाऊंट लागेल.
तातडीनं काहीतरी मदत द्यावं.
शासनाकडून जे मदत होते ते करावं ते नाही एवढी आमची इच्छा एवढी आहे.
हम्म. लवकरात लवकर.
आमचे समजा जेवढे लोक समजा तेवढे लोकांकडून तुम्ही सह्या घेऊन जा की तुम्ही येऊन बघा की बघा काही करा समजा.
नाही. हा
कापूस लावाले आम्ही काय की शेतीत आहे इथं रात्रपासून.
अक्षरशः तुम्हाला
हा
रात्रपासून झालं आम्ही इथं.
हम्म.
सगळे लोक कापस लावले. आज आमची जोडी गेली.
कापस लावाले, आमचं आज काम बंद आहे.
बरं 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 हो.
हा? मग आम्हाला काही ना काही तुमच्याकडून हे शासनाकडून आम्हाला मदत भेटायला पाहिजे.
शासनाकडून लवकरात लवकर तुम्हाला तातडीनं मदत भेटा हे सर्व
म्हणजे आम्ही आज आहे की नाही आम्ही बियाण लावायचं बियाण आम्ही थांबून
आज आऊत बंद झाला.
आज आमचे दोन्ही हात मोडले.
गेले.
बरोबर हा
दोन्ही हात मोडून गेले आज आमची. काय करावं आम्ही आज? सगळे लोक काय की कापस लावाले.
दोन दोन बैल माणूस काय करू शकते, काहीच करू शकणार.
सगळे लोक कापस लावाले, आम्ही काय करावं?
त्याच्यामुळे आम्हाला आहे की नाही तुम्ही शासनाकडून जे मदत होते तेवढी मदत ताबडतोब समजा आहे की नाही चार दिवसात हो पाच दिवसात हो शेतकऱ्याला टाकून द्यावं.
जेवढं होतील तेवढं
समजा पाच दिवसात हो की चार दिवसात हो, टाकून देऊन आम्हाला मोकळं करून टाका.
भेटल्याशिवाय मदत भेटल्याशिवाय काय?
मदत भेटते आम्हाला इलाज नाही आता. लोकांच्या वावर करणार माणसं आम्ही.
पडीत पट पडते.
आता कुठं बैल आता बैल कुठे भेटणार?
राहणार आहे का?
आज आम्ही बैल आमचा बैल चाळीस पन्नासचा मेला ना, आम्हाला सत्तरचा बैल घ्यायला लागते टाइमला.
बाहेर गावी आहे. त्याची शेती आम्ही करायची.
बरोबर आहे.
आम्हाला बैल भेटत नाही,
हम्म.
मोठा बैल मरून गेल्यावर काय करणार? बैल दोन दोन मरून गेल्यावर
बैलच भेटणार टाइमला.
आ, दोन गेले ना बापू, एक गेला मला नाही, दोन गेले ना बैल, दोन गेले.
हो ना, एक बैल गेला म्हणजे दोन बैल गेले, आमचा जोड गेला.
दोन बैल गेले ना, दोन बैल गेले तर आता काय करायचं
आता
दोन बैल गेले, काय करू आता ते शेतकऱ्याला?
शेतकरी सांग ना. हा टायमला आता भेटते काय?
टायमाला भेटू शकता ना कोणती वस्तू.
काहीच भेटू शकणार
आता मेन टाइम आहे ना ते शेतकऱ्याचा.
आज आपल्याला पाच हजाराची वस्तू दहा हजाराला घ्यावं लागते.
टाइमला, रोजदार भेटणार आला,
हा
मग
बैल भेटते का
आत्महत्या करून मरायची पाळी आहे आता.
बरोबर आहे.
शेतकऱ्याला?
असं या टाइमला आज लोक कापसं लावाले, आम्ही काय इथं बसून हा
हम्म.
इथं रात्रपासून जागा हा आम्ही तिथं.
जोडीची जोडी गेली आमची, रात्र गेली आम्ही इथं.
आठ माणसं झोपली इथे,
मग
कालपासून कर्मचाऱ्या आम्ही सगळे सगळे
एक नाही आठ माणसं.
बरं
आणि ते पाण्यामध्ये आणि क- रात्रीचं वातावरण कसं होतं माहित आहे का
सगळ्यासाठी थांबले आम्ही. कर्मचारी येतील,
आठ माणसं रात्रभर
तिथे?
बघतील, काही तर नियोजन लावतील, त्यासाठी इतके वेळ थांबले.
चेती होती, कुत्रे खाले म्हणून आज खाल्लेच कुत्रे.
समजा कालपासून तीन वाजेपासून समजा तर आजचा टाइम तुम्ही लावा. आज किती वाजले? आता नऊ वाजले.
बरं.
काय
ए
तितक्यामध्ये आहे की नाही
काय
बात कर रे, बात कर
तुम्ही त्याचं नियोजन लावून आम्हाला तुम्ही आमचं ते काय सरकारकडून भेटते तेवढं तुम्ही
जरा, आया जरा जरा
आता ना साम्य आता रे,
ताबडतोब.
इधर आ रे,
साम्य आता. आता याचे
आ, बै
सांग, काय सांग.
चारा पाणी करणं.
बैलाविषयी बैल कसा इमानदार वगैरे वागणुकीला कसा होता?
बैल लई इमानदार आहे.
हिंदी में बात कर, हिंदी में बात कर रे.
हां हां
बैल लई इमानदार होता, ते बी बैल इमानदार आहे, ते बी बैल इमानदार होता.
हां.
अहो याला आम्ही आहोत चालवत आहोत त्याच्यावर.
हम्म.
रातना दिवस इथं शेतीमध्ये आम्ही कामी बी करू शकता, आम्ही धंदा करून हे बी इथं काम करता.
हां. हम्म.
ते गरीब माणसाचं आहे की नाही खुलं सांगायला का?
हम्म.
रातना दिवस त्याचं चारा पाणी करून आपण प- चारा पाणी करून सगळं व्यवस्थित करता आम्ही.
हम्म.
असं आहे.
बरं, ठीक आहे.
हे करा.
समजा गरीब माणसाला आहे की नाही तकलीफ सरकारकडून कोणी कवा
हां
त्याला काय आहे तर त्याला गरीब माणसाला तकलीफ देऊ नका, फक्त एवढं त्याची नियोजना काढा
येऊ नाही. अडचणीमध्ये समजा शेतकरी आज आहे, एक तर समजा शेतकऱ्याला आहे की नाही कोणता लाभ नाही.
हां
गरीब माणसाची.
हा.
हां, ठीक आहे.
आम्हाला एवढंच आहे की त्याची विनंती.
अशी अडचण.
कोसमेट येथे अ, घडलेल्या घटनेमध्ये जे की कालच्या वादळी वाऱ्यासह पावसाचं थैमान आणि विजेचा कडकडाट, या विजेच्या कडकटामुळं खरोखरच बळीराजा यांचा मृत्यू झाला. त्यामुळंच तेथील शेतकरीमध्ये हळहळ निर्माण झाली, दुःखीचं वातावरण सुरू झालं. हे दुःख केवळ त्या शेतकऱ्यापुरतंच नसून अनेक लोक या दुःखामध्ये, जे की ज्या हे जे बैलाची की इतका माणुसकीचा बैल होता, जे की बैल खरोखरच वागण्यामध्ये वर्तणुकीमध्ये बैलाचं उच्छांग आणि बैलाची माणुसकी याबद्दल खरोखरच लोकांनी इथं आपले विचार मांडू लागले. आणि त्यामुळं हे वातावरण केवळ या शेतकऱ्यापुरतंच नसून खरोखर अक्षरशः गावातील सर्वच लोक या बैलाला पाहण्यासाठी आलेले होते आणि या बैलाची जे प्रे प्रेम, वागण्याची वर्तणूक आणि काम करण्याची जी ताकद होती आणि माणुसकी जी बैलाची होती, ते खरोखरच या माणुसकीपोटी माणूस बी हा माणूस हा हळहळ झाला. खरोखरच अचानक नैसर्गिक आपत्ती आली. नैसर्गिक आपत्तीमध्ये या दोन बैलाची मृत्यू झाले. त्यामुळं हा शेतकरी दुःखी आणि नाराजी व्यक्त इथं केली. आणि आता हे जे सीझन आहे पावसाळ्याचं, जे की लोक पेरणी करून किंवा हे झाडं येईल किंवा त्याचं विल्हेवाट लागेल यामध्ये नियोजनबद्ध असतो. आणि कारण भौतिक साधनाद्वारे, ट्रॅक्टरद्वारे किंवा या साधनाद्वारे जर शेतकरी पेरणी करत असल्यामुळं ते नुकसानकारक होत आहे आणि आर्थिक आर्थिक समस्यामध्येही तो अडकून बसलेला आहे. त्यामुळे हा शेतकरी आपल्या कसं तरी बैल आणि बळीराजाचं सहकार्य घेऊन तो शेती करू लागला. परंतु मेन मोक्यावरच या बैलावर संकट आलं आणि आल्याच्यानंतर खरोखरच हा शेतकरी बी समस्यामध्ये अडकला. त्याच्यामुळं या शेतकरी वर्गानं अशी मागणी केली की सरकारी अधिकारी, प्रशासन यांनी लवकरात लवकर आमच्या ज्या समस्या आहेत या समस्या लवकरात लवकर लक्षात घेऊन आम्हाला नैसर्गिक आपत्तीचे जे काही आर्थिक मदत असेल ती आर्थिक मदत आम्हाला ताबडतोब करण्यात यावी, असे प्रत्येक शेजारपाजारचा शेतकरी हे बोलू लागला. आणि त्यानंतर ज्या अधिकारी वर्गानेही तिथं दखल घेऊन खरोखरच त्या घटनेचा तपास करून योग्य ते नियमानुसार ते कारवाई करून पंचनामा केला. त्यानंतर आम्ही तलाठी मॅडम जे आहेत त्यांना पंचनामा रिपोर्ट मागितला असता त्यांनी आम्हाला देण्यास नकार दिला. त्यामुळे खरोखरच पंचनामामध्ये अखेर कशा प्रकारे उल्लेख असेल किंवा काय असेल हे अधिकारी वर्गांनाच माहीत, परंतु टाळाटाळ करणारे हे अधिकारी वर्ग आम्हाला पंचनामा देत नसेल तर खरोखरच हे कुठंतरी काहीतरी प्रॉब्लेम आहे असं अ, या माध्यमातून आम्हाला लक्षात आले. त्यामुळे या शेतकरी लोकांना जे की जी आर्थिक मदत आहे ते ताबडतोब भेटावी असे सर्व शेतकरी बंधूकडून विचारधारणा व विचार होता. आपण पाहत राहा JansevaNews. लाईक करा, सबस्क्राईब करा. जय भीम, वंदे मातरम, जय हिंद.